शिवराय मित्रांनो, राज्य सरकारकडून राज्यातील चौदा दुष्काळग्रस्त जिल्ह्यातील चौदा चौदा जिल्ह्यातील केसरी शिधापत्रक लाभार्थ्यांना आता राशनऐवजी डी बी टीद्वारे डायरेक्ट अनुदान देण्यास शासनाने अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. याबाबतीत देखील एक महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. तुम्ही पाहू शकता, मराठवाड्यातील आठ जिल्हे, त्यानंतर अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा या व उर्वरित मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील जे चौदा जिल्हे आहेत त्यांच्यासाठी राज्य सरकारने राशनऐवजी डायरेक्ट अनुदान देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. यासाठी सरकारने चार सप्टेंबर रोजी चव्वेचाळीस कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी या चौदा जिल्ह्यासाठी मंजूर केलेला होता. यामध्ये सव्वीस लाख सतरा हजार पाचशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना या हप्त्याचं म्हणजेच अनुदानाचं वितरण होणार होतं. पण चार तारखेनंतर देखील या हप्त्याचं वितरण झालेलं नव्हतं. अखेर बारा सप्टेंबर रोजी सरकारने एक जी आर काढून या अनुदानाचे वितरण करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे या अनुदानाचं वितरण आता होणार आहे. कारण मागील खूप दिवसापासून जे केसरी शिधापत्रिकाधारक कुटुंब आहेत ते या अनुदानापासून अनुदानाची प्रतीक्षा करत होते, कारण बऱ्याच दिवसापासून या अनुदानाचं वितरण झालेलं नाही. तुम्ही पाहू शकता, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, हिंगोली, परभणी, नांदेड तसेच अमरावती विभागातील अमरावती, अकोला, हिंग बुलढाणा तसेच यवतमाळ विभागातील म्हणजेच नागपूर विभागातील वर्धा, वाशिम, यवतमाळ या चौदा जिल्ह्यातील जे आत्महत्याग्रस्त व दुष्काळी जिल्हे आहेत यांच्यासाठी शासनाने केसरी शिधाधारक कुटुंबांना रेश राशनऐवजी पैशाचं वितरण करण्याचं ठरवलेलं होतं. याबाबतीत देखील शासनाने चार सप्टेंबर रोजी एक जी आर काढून या सव्वीस लाख कुटुंबासाठी चव्वेचाळीस कोटी इतका निधीची मंजुरी देखील दिलेली होती. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, मराठवाडा असेल, अमरावती विभाग असेल, नागपूर विभाग असेल, या विभागातील टोटल दोन सव्वीस लाख सतरा हजार पाचशे पंचेचाळीस लाभार्थ्यांसाठी चव्वेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपयांचा निधी शासनाने मंजूर केलेला आहे. याबाबतीत जी आर काल अकरा सप्टेंबर रोजी शासनाने निर्गमित केला असून या पात्र कुटुंबांना लवकरच म्हणजेच सोळा तारखेच्या नंतरपासून वितरण होईल असा अंदाज आहे. कारण या कुटुंबांना राशनऐवजी आता प्रति लाभार्थी प्रति महिना एकशे सत्तर रुपयांचं हे पूरक अनुदान दिलं जाणार आहे. या अनुदानाचं वितरण देखील व निधी देखील शासनाने तरतूद केलेली आहे व निधीची देखील मंजुरी भेटलेली आहे. त्यामुळे या निधीची तरतूद झाल्यानंतर म्हणजे सोळा सप्टेंबरच्या नंतर या रेशनच्या अनुदानाचं वितरण होऊ शकतं. त्यामुळे जे केशरी शिधाधारक कुटुंब आहेत किंवा जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी एक दिलासादायक व महत्त्वपूर्ण माहिती आहे. कारण तुम्ही पाहू शकता मार्च फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या रेशनच्या अनुदानाचं वितरण झालेलं नव्हतं. त्यामुळे खूप दिवसापासून केशरी शिधाधारक कुटुंब या अनुदानापासून प्रतीक्षित होते. अखेर त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न शासनाकडून झालेला आहे व बारा सप्टेंबर रोजी याबाबतीत जी आर काढून शासनाने या हप्त्याचे वितरण करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे येत्या सोळा सप्टेंबरपासून या रेशनच्या अनुदानाचं प्रतिमहा प्रति लाभार्थी प्रतिमहा एकशे सत्तर रुपयाचं अनुदान हे त्या लाभार्थ्यांना व कुटुंबांना भेटणार आहे व या अनुदानाचं वितरण सोळा सप्टेंबरपासून होण्याची शक्यता आहे. याबाबतीतचा सविस्तर जी आर आपण महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर पाहू शकता. या वेबसाईटची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे आपल्याला नक्की हा व्हिडिओ आवडेल अशी आशा करूयात. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन नवीन माहितीसह. जर आपण या केशरी शिधारक कुटुंबामध्ये असाल, याबाबतीत आपले काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंटमध्ये विचारू शकता. याबाबतीत आपला कमेंटचं उत्तर देण्याचा माझा प्रयत्न असेल. धन्यवाद.